आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी नमस्कार आजच्या मीटिंग मध्ये आपले स्वागत आहे आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल चला आजच्या कामाची सुरुवात करूया मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली व दुसरीची वर्कशीट तसेच कागदाने फुल बनवणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू चला आता पुढील क्रियाकृती करू जिचं नाव आहे काही करून पाहूया मातांचे दोन गट करून त्यांना गोलात बसवा मध्यभागी एक ग्लास ठेवा जितके ग्लास असतील तितक्या गोट्या ठेवा एक दोन तीन म्हटल्यावर एका गटाला ग्लासच्या आत गोट्या टाकायच्या आहेत आणि दुसऱ्या गटाला ग्लास उलटा करून त्यावर गोट्या ठेवायच्या आहेत जो गट सर्वात जास्त गोट्या ग्लासच्या आत किंवा वर ठेवेल तो विजेता असेल ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ येथेच थांबून ठेवू पुढील क्रिया कृती करूच नाव आहे काही नवीन शिकूया गोष्ट क्रमाने लावल्याने मुलांची समज वाढते आणि त्यातून त्यांची विचारसरणी विकसित होते चला या व्हिडिओद्वारे समजून घेऊया व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा चला आता पुढील क्रियाकृती करू घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया मुलाला कोणतेही पुस्तक किंवा वर्तमानपत्र द्या मुलाला अक्षर कार्ड दाखवून दिलेल्या पुस्तकातून किंवा वर्तमानपत्रातून ते शोधण्यास सांगा जसे ब अक्षर शोधल्यावर पेन्सिलने त्याभोवती गोल करा ल प म देखील शोधा त्याचबरोबर इयत्ता पहिलीची चित्रात कोणती घटना घडत आहे ते ची, सांगून वस्तूपात्रांचे नावे लिहिणे आणि इयत्ता दुसरीची चित्र पाहून गोष्ट बनवून मोठ्यांच्या मदतीने लिहिण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का हा अनुभव आमच्या सोबत नक्कीच शेअर करा आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या धन्यवाद